चंदगड विधानसभा मतदारसंघासाठी मतदान निवडणूक यंत्रणा सज्ज झाली आहे. उद्या बुधवारी वीस नोव्हेंबरला मतदान होणार आहे. मतदान प्रक्रियेसाठी प्रशासन सज्ज असल्याची माहिती चंदगडचे निवडणूक निर्णय अधिकारी एकनाथ काळबांडे यांनी दिली. आज सकाळी मतदान कर्मचाऱ्यांची पथकं मतदान साहित्यासह केंद्रांवर रवाना झाली आहेत. चंदगड विधानसभा मतदारसंघात एकूण तीनशे नव्वद मतदान केंद्र आहेत. निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार मतदान केंद्रांवर सर्व सुविधा उपलब्ध केल्यात. चंदगड विधानसभा मतदारसंघामध्ये असलेल्या एकूण तीनशे नव्वद मतदान केंद्रांसाठी सेहेचाळीस सेक्टर अधिकारी नियुक्त आहेत. तसंच एकूण राखीवसह चारशे पस्तीस पथकं नेमली असून प्रत्येक पथकामध्ये एक केंद्राध्यक्ष, तीन मतदान अधिकारी, एक शिपाई आणि एक पोलीस कर्मचारी आहे. एकशे पंच्याण्णव मतदान केंद्रांवर वेबकास्टिंगचा सीसीटीव्ही कॅमेरा बसवण्यात आलाय. मतदान केंद्राच्या शंभर मीटर परिसरात मोबाईल घेऊन जाण्यास बंदी आहे. दोन मतदान केंद्र मॉडेल पोलिंग स्टेशन म्हणून निश्चित करण्यात आली आहेत. महागाव हे मतदान केंद्र महिला संचलित मतदान केंद्र असून अडकूर हे दिव्यांग कर्मचारी संचलित मतदान केंद्र आहे. महाराणी राधाबाई माध्यमिक आणि उच्च माध्यमिक प्रशाला इथं मतदान साहित्य वाटप करण्यात आलं. मतदान अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना मतदान केंद्रावर जाण्यासाठी एकूण एकशे सत्तर वाहनं उपलब्ध करून देण्यात आली आहेत. निवडणूक प्रक्रिया सुलभ आणि व्यवस्थित पार पाडण्यासाठी निवडणूक निर्णय अधिकारी एकनाथ काळबांडे, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी ऋषिकेश शेळके, राजेश चव्हाण काम पाहतायत.